पियुष हा तो चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी क्रिषिकाचा व्हिडीओ काढला आणि तुम्ही सपोर्ट करताय वाटतात का व्हिडिओ वगैरे नाही काढला डाऊट पोलीस वगैरे नाही केला तू ऐक जरा जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे त्या थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं डायरेक्ट तसं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाउटफुल तिथं कुठं कुठे काय बोललं ताई त्याला त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट का तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हां मग पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी काही असं त्याला धिंगाणा करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे म्हणणं पण हो ताई बरोबर आहे कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे तुमच्याबद्दल लावले पाहिजे का अजून तिथे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं कंप्लेंट करून तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी मी ठेवलं ना लोकांना तिथे मग काय नाही आमची काय ऐकत येतं तोच्याबद्दल काही विषय नाही काही असतं ना तर तुम्ही ह्या लेव्हल पर्यंत गेले नसते नाही नाही त्याला तुम्ही तिथे बसलेले सल्ला म्हणजे तिथूनच गेले आमदार साहेबांचा काही विषयच नाही ते आता काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक जिथे तिथले सर्व हे मुलं तिथं सर्व नाही पियुष तुझ्याकडनं मी तिथं असं काही पक्षाचा पण जरा सपोर्ट माणूस कि नाही नाही सपोर्ट वगैरे आणि त्याला त्या चोपडेला असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट पडली जर ती जर माझ्या मुलीच्या सांगितलं ते हे पण हा विषय पण माहिती नव्हता बोलला नाही मी नाही बोललो त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर विषय मी पोलीस स्टेशनला मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्या काय चुकीचं केलं नाही बघा तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो काय बोललो त्याला काय काय अधिकारी बोललो नाही त्याला हो काहीच बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाही आहे चोपडेला विचारा मी त्याला विसरू नको तुझ्यावर माझे उपचार बाबतीमध्ये तू तुला सोडणार नाही लक्षात ठेव तुम्ही असं काही नाही आणि हे असं बाबतीत मी